सप्रेम नमस्कार दोस्तों, भारत कला दर्पण ई न्यूज़ नेटवर्क में आप सभी का स्वागत है। आज हम ऐसे एक कलाकार से मिलने जा रहे हैं। वो सिंगर है, वो पाककला में माहिर है, नई नई डिशेस बनाती है। सविता हाड़के जी का इंटरव्यू, क्योंकि उनकी कला है योगासन, उनकी कला है अपने आप को हेल्दी और फिट रखना। आइए बात करते हैं उनसे।
सविता मॅडम, नमस्कार.
नमस्कार.
पाऊस आणि या रेनी सीझनला सुरुवात झालेली आहे आणि निसर्गाच्या सान्निध्यात जसं तुम्ही रोज फिरायला जाता, फिटनेससाठी एक्सरसाइज करता, तर निसर्गाबद्दल थोडंसं विचारायचं आहे. निसर्गाबद्दल काय वाटतं?
निसर्ग हा तर दैवी चमत्कारच म्हणावा लागेल, कारण निसर्गामध्ये पाऊस पडल्यानंतर जसा मातीचा सुगंध दरवळतो, त्याप्रमाणे त्या मातीतून जे नकळतपणे बीज पडलेलं असतं, त्याचे छोटे छोटे अंकुर येतात व त्याचं एक वृक्षामध्ये हळूहळू रूपांतर होतं. असेच आपलं निसर्ग हिरवंगार होऊन जातं आणि रिमझिम पडणारा पाऊस तर त्याच्यामध्ये जर आला तर बघायलाच नको. अशा मोकळ्या हिरव्यागार निसर्गामध्ये फिरायला मला आणि माझ्या परिवाराला खूप आवडतं.
बरं, मला हे म्हणायचं आहे की निसर्गापासून माणसाला काय शिकण्यासारखं आहे?
निसर्गापासून माणसाला शिकायचं म्हणजे की कुठलाही प्रसंग आला, हवा, पाणी, ऊन, तरीही जे निसर्गामधले जे वृक्ष आहेत ते न डगमगता तसेच उभे राहतात ताठपणे.
बरोबर आहे.
प्रत्येक संघर्षाला सामोरे जातात. काही जे खूपच वर्षानुवर्षाचे वृक्ष आहे तेच कोलमडून पडतात. बाकी जे वृक्ष आहे जे जमिनीमध्ये घट्ट रुचून बसलेले आहे, रुजून बसलेले आहे, ते तसेच तटस्थ कुठल्याही प्रसंगाला तोंड देण्यासाठी सक्षम राहतात. ती गोष्ट एक चांगली शिकण्यासारखी आहे म्हणजे.
माणूस राहत नाही का तसं? तसं म्हणायचं आहे का तुम्हाला?
माणूस कधी कधी डगमगतो.
कशामुळे?
अनेक त्याच्या आयुष्यामध्ये प्रसंग येतात, दुःख आहे, कोणाला बऱ्याच प्रकारचं दुःख असतं, कोणाला अभ्यासाचं टेन्शन असतं, कोणाला नोकरीचं असतं, कोणाला परिवाराचं असतं, कोणाला काही आघात झाला त्याचं दुःख असतं.
मग त्याच्यावर काय सोल्युशन काढता येईल? निसर्गाकडून शिकताना त्याच्याशी कुठे ताळमेळ जोडता येईल?
तर कुठल्याही प्रसंगामध्ये माणसाने निसर्गाकडनं शिकण्यासारखं आहे की कुठल्याही प्रसंगामध्ये न डगमगता, न खचता धैर्याने सामोरं जाणे. दुःख हे प्रत्येकाला असतंच, पण त्यातून वर येणं हेच एक निसर्गाकडनं शिकण्यासारखं आहे. मग आपण निसर्ग जसं आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये आनंद देतो. निसर्गाकडे बघितल्यानंतर आपल्याला हिरवळ असं सुंदर असं दिसतं, पक्षी उडताना दिसतात, निसर्गामध्ये भरपूर आहे तो तो आपल्याला निसर्ग देतच असतो. त्याचप्रमाणे आपण कुठल्याही प्रसंगामध्ये न डगमगता धैर्याने काम घेणे, राहणे व आपले जे कामं आहे ते करत राहणे व हेच म्हणजे निसर्गाकडनं शिकण्यासारखं आहे की कुठल्याही प्रसंगामध्ये न डगमगता धैर्याने त्या प्रसंगाला सामोरे जाणे.
आणि मग फिजिकल फिटनेस, मनाची शांती या गोष्टींसाठी तुम्ही काय करता? एक्सरसाइजच्या व्यतिरिक्त काय आणखी तुमचं दिनचर्येमध्ये सहभाग केलेला आहे? त्याच्यामुळे जसं तुम्ही म्हणताय की डगमगलं नाही पाहिजे, निसर्गाकडचं सारखं तटस्थ आणि प्रफुल्लित, निसर्गासारखं आनंदी राहिलं पाहिजे. तुमचा एक्सरसाइजच्या व्यतिरिक्त आणखी मनशांतीसाठी काय करता?
मनशांतीसाठी मी तर एक्सरसाइज तर करते, बाहेर सकाळी निसर्गामध्ये छान फिरून येते आणि घरी आल्यानंतर मेडिटेशन, योग या सगळ्या गोष्टी मी आवर्जून करते.
या साईडला.
मेडिटेशननी आपलं मन जे आहे ते स्थिर राहतं आणि एकाग्र होतं, कुठलेही वाईट विचार मनामध्ये येत नाही आणि एक आत्मशक्ती, आत्मबळ मिळतं आपल्याला. त्यामुळे मेडिटेशन तर आवश्यकच आहे. त्याचबरोबर आपल्या ज्या दिनचर्या आहे त्यामध्ये आपण चांगले चांगले पुस्तक वाचू शकतो, वर्तमानपत्रामधले आलेले चांगले लेख वाचू शकतो आणि आपले आवडीचे छंद आपण जोपासू शकतो.
ओके, हां, हे बरोबर आहे.
कोणाला गार्डनची आवड असते, कोणाला कुकिंगची आवड असते, कोणाला आणखी काही कला असते, ती आपली कला जोपासायची. त्यामधूनही आपण मला तर एक कुकिंगची आवड आहे.
तुम्ही कुठली कला जोपासता?
कुकिंग मी चांगले चांगले पदार्थ करून माझ्या फॅमिलीला मी खाऊ घालते आणि मला गार्डनिंगची आवड आहे. मला कुठेही छान झाड आवडलं किंवा रोपटं आवडलं तर मी ते नक्की माझ्या घरी घेऊन येते आणि त्याला कुंडीमध्ये लावून त्याची जोपासना करते.
म्युझिकची वगैरे आवड नाही आहे का तुम्हाला?
मला म्युझिकची तर आवड आहेच, विसरले होते मी.
हां, ओके.
ॲक्च्युली हा पण एक माझा
कारण आम्ही तुम्हाला बऱ्याचदा गाणं म्हणताना बघितलं आहे यूट्यूबवर वगैरे, तुमचे बरेच व्हिडिओ आहे आणि तुमचे बरेचसे फॅमिली मेंबर्ससुद्धा.
ॲक्च्युली माझ्या मिस्टरांना म्युझिकची आवड आहे. त्यांच्या आवडीमधनं कोरोना काळामध्ये मी, माझी मुलगी, माझा मुलगा, माझी मुलगी यशस्वी आणि आर्यन, आम्ही तिघंही त्यांच्याकडनं कोरोना काळामध्ये गाणं शिकलो. लाईट म्युझिक म्हणतो आम्ही. आणि कितीही हां, आणखी एक नवीन छंद जोपासायला तर मिळालाच.
एक नवीन छंद तुम्हाला आणखी जोपासायला मिळाला.
आणि कुठलंही आपल्याला टेन्शन असलं किंवा एखाद्या कामाचं दडपण आलं किंवा कुणी आपल्या मनासारखं केलं नाही त्याचं एक टेन्शन आलं, तर ते आपण न रागवता, न चिडचिड करता जर आपण गाण्याच्या माध्यमातून टेन्शन जर आपण रिलीज केलं, तर हा माझा स्वतःचा अनुभव आहे की आपल्याला कुठल्याही प्रकारचं टेन्शन आलं तर आपण आपला माईक काढायचा, गाणं म्हणायला सुरुवात करायची.
ओके. येस.
2-3 गाणे म्हटल्यानंतर आपल्यालाच जाणवतं की आपण आता किती अरे फ्री झालो. जे आपल्याला ते टेन्शन आलं होतं ते आपलं टेन्शन एकदम रिलीज झालं. हा गाण्याचा एक तर छंद आहेच आम्हाला आणि माझ्या परिवाराला पण.
ओके, क्या बात! खूप खूप
त्यासाठी जे माझे मिस्टर आहेत त्यांना खूप खूप धन्यवाद की त्यांनी आम्हाला गाण्याचा एक छान असा छंद जोपासायला मदत केली. त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार.
खूप खूप धन्यवाद मॅडम. आपण निसर्गाबद्दल, कलांबद्दल, व्यायाम आणि मेडिटेशनबद्दल आम्हाला एवढं सगळं सांगितलं. भारत कला दर्पण न्यूज नेटवर्कच्या वतीने आम्ही आपले आभार मानतो. आपलं आभार आणि तुमचं आयुष्य पुढेसुद्धा निरोगी, आनंदी राहण्यासाठी आमच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद सर.